श्री सद्गुरू दादा महाराज सांगवडेकर सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं सद्गुरू विश्वनाथ महाराज रुकडीकर यांच्या एकशे सहाव्या पुण्यस्मरण उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सव्वीस जानेवारी ते एक फेब्रुवारी या कालावधीत प्रवचन, कीर्तन, गायन तसंच अन्य आध्यात्मिक कार्यक्रम होतील. त्याशिवाय आरोग्यविषयक मोफत तपासणी आणि उपचार सुद्धा करण्यात येणार आहेत. ट्रस्टचे अध्यक्ष आनंदनाथ सांगवडेकर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. श्री सद्गुरू दादा महाराज सांगवडेकर सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं विश्वनाथ महाराज रुकडीकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त सव्वीस जानेवारी ते एक फेब्रुवारी या कालावधीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. कोल्हापुरातील विश्वपंढरी इथं विविध कार्यक्रम होणार आहेत. ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, कीर्तन या माध्यमातून समाजमन निकोप आणि सदृढ होण्यासाठी हे कार्यक्रम उपयुक्त ठरणार आहेत. त्यामध्ये विवेक घळसासी, प्रणव पटवारी, निरंजननाथ महाराज, गुरु शांतीनाथ महाराज, विवेक बुवा गोखले यांची प्रवचनं होतील. राहुल सोलापूरकर, राजेंद्र बुवा मांडेलवाल, बाळकृष्ण महाराज वसंत गडकर, शरद बुवा घाग यांचं कीर्तन होईल. तर बाळकृष्ण वसंत गडकर यांचं गायन आणि वासुदेव बुवा जोशी यांचं काल्याचं कीर्तन अशी आध्यात्मिक सेवा होणार आहे. याशिवाय विश्ववती आयुर्वेदिक चिकित्सालय आणि रिसर्च सेंटरच्या वतीनं सव्वीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दरम्यान विविध प्रकारच्या आरोग्यविषयक तपासण्या आणि उपचार मोफत होणार आहेत. ट्रस्टचे अध्यक्ष आनंदनाथ सांगवडेकर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी अक्कासाहेब सांगवडेकर, निरंजनदास सांगवडेकर आणि रामराया सांगवडेकर उपस्थित होते.